गेली दोन महिन्यापासून आम्ही या ड्रेनेज संदर्भात आम्ही नगरपालिकेची पाठपुरावा करतोय आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलंय की बाबा हे ड्रेनेजचं पाणी आहे हे महिलायुक्त पाणी आहे आणि इथं जाते स्मशानभूमीत जात आणि इथं चार दोन दिवसाने काय कारण आता अंतयात्रा वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे अंत तसात त्या घाणीच्या पाण्यातून जात आम्ही वेळ शूटिंग दाखवल्या सगळ्या घुसवल्या इश्री दिल्या साधारण दिवस दीड ते दोन हजार लोक या नगर दशकऱ्या विधी घाट्यावर येत आणि ते दाखवलं की बाबा या घाटपर्यंत जाच आणि इथं राहण्याला महिला इथं रहिवाशी आता माझ्या बरोबर सगळे रहिवाशी बसले ते कुठले आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाही आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलं ते इथे माझ्या बरोबर येऊन बसले की बाबा ही परिस्थितीला वा वाईट आहे त्यांना लहान मुलांना बाहेर खेळता ये ना बाहेर येत आहे ना आज त्यांचे लहान मुला आजारी पाहायला लागले महिला आजारी पाहायला लागले त्यांचे का करते रते लोक आजारी पडत हेची जबाबदारी नगरपालिका घ्यायनाच आणि नगरमध्ये मुळातच नाही आहे इथे आणि पुन्हा सांगायचं कुठं सहासा मंत्राल मुख्य अधिकारी बदलला जातोय ज्या अधिकारीला तो आपला ऑर्डर देतो खालचा एक काम करत नाही तो, तो मुख्य अधिकारी दुसऱ्या नवीन आल्यानंतर आम्ही त्यांची ऑर्डर घेऊन त्यानंतर करू म्हणजे ही जे ताळ झाली ह्याच्या ह्याला आता पर्याय नाही आता हे फक्त आता एकदम असं सौम्य पद्धतीने आम्ही आणलेलं आहे पुढचा अंतर ह्याच्यापेक्षा उभ्र असेल कडकटॅक पण असेल पण आता त्यांनी जर हे काम सुरू नाही केलं तर पुढच्या आम्ही ज्या पद्धतीने करणार आहोत